आहे. शांततेच्या मार्गाने जाऊ, परंतु ए अरे गाड्यांचं काय, गाडी येऊ नका देऊ, चला वाढवे कोण आहे तो गाडीवाला? तरीही पुन्हा पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण मराठा आंदोलकांवर बळजबरी आणि धाक दाखवायचा प्रयत्न करू नका. या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी दुधाभाव झालेला आहे. सुरेगावच्या फक्त चारच नोंदी, फक्त चारच नोंदी त्या ठिकाणी आढळल्या. मला सांगा, या ठिकाणी पावणे तीन हजार लोकसंख्येचं गाव आणि चारच नोंदी. या ठिकाणी आपल्या येवल्यातील प्रशासनाने सुद्धा तसे आहे, परंतु प्रशासनाला या ठिकाणी टीव्हीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण दबावाला बळी न पडता या ठिकाणी आमच्या नोंदी सगळा आम्हाला मराठा आरक्षण मिळवून
शूटिंग देऊ ना कोणाला बरं का, शूटिंग देऊ ना कोणाला नाही तर तुमचं लय प्रेम इकडं तिकडं.
असे असे फोटो सरळ निघाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा कोण म्हणता देणार नाही. मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो. आज सुरेगाव रस्ता येथे राज्यमार्ग क्रमांक सातशे बावन्नवर रस्ता रोको आंदोलन केले. या ठिकाणी माननीय मनोज पाटील जरांगे यांचा आज आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे. त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे, त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत आहे. त्यांना पाठिंबा म्हणून आणि सरकारने त्या ठिकाणी मुंबईला सत्तावीस तारखेला आश्वासन दिलं होतं की सगळे सोयरे कायदा लागू करू, परंतु आत्तापर्यंत सगळे सोयरे हा कायदा लागू केला नाही. आणि पुन्हाही एक की येवल्या तालुक्यातील कुणाच्या तरी दबावाखाली महसूल हे अधिकारी येऊन आमच्या भागातील कुणबी नोंदी शोधत नाही. या सर्वांचा निषेध, सरकारचा निषेध आणि सरकारला लक्षवेधी म्हणून या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही या ठिकाणी उग्र स्वरूपाचे भव्य असे आंदोलन पुढील दोन तीन दिवसामध्ये करणार आहोत. तरी शासनाने लवकरात लवकर सगळे सोयरे हा अध्यादेश लागू करावा व आमच्या नोंदी शोधून आम्हाला ताबडतोब ओबीसीमधून प्रमाणपत्र द्यावा अशी सुरेगाव रस्ता व पंचक्रोशीच्या वतीने येवला तालुक्याच्या वतीने मागणी करण्यात आली.